हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात टेरेसवरून होती आहे, कारण टेरेसवर बघा मी किती कपडे आणून वाळायला घातलेत. कारण आता सगळ्याच ताईंना माहीत आहे, कारण बऱ्याच ताईंच्या इथं महालक्ष्मी असणार आहेत. तर ज्यांच्या ज्यांच्या इथं महालक्ष्मी आहेत त्यांची त्यांची हीच गडबड चाललेली असणार आहे. तर तशीच माझी पण चाललेली आहे. आणि वारं पण सुटलं आहे, साड्या वाळायला टाकल्या की लगेच साड्याचं कसं असतं, पटकन वाळत्यात, तर वाऱ्याने पण उडत्यात. सारखं त्यांना उचलत राहावं लागतं, कारण धुण्यापेक्षा आणि वाळू घालण्यापेक्षा त्यांना परत वाळायला टाकायचं वाऱ्यामुळं हेच जास्त फजिती चाललेली आहे. तर बघा ताईंनो, आपण ज्यावेळेस कुठं रेडी होऊन आवरून जायचं ठरलं तर आपण कपाटात जातो आणि बघतो तर मला घालायला साडी नाही. प्रत्येक ताईचं हे वाक्य असतं की माझ्याकडे साडी नाही आहे चांगली. आणि ज्यावेळेस आपण कपाट खाली काढू ना ताईंना धुवायला, त्यावेळेस कळतं आपल्याकडे किती साड्या आहेत आणि आपण किती गोळा करीत राहतोय. कारण गोळा करीत म्हणजे मला म्हणायचं की सारखं कुठे गेलं की घे साडी, घे साडी, आणि इतक्या साड्या ठेवायला जागा नसती. ज्यावेळेस धुवायला काढतो ना त्यावेळेस कळतं की बापरे किती साड्या किती आहेत, अजून एवढ्या धुतल्यात तरी अजून राहिल्या तर शिल्लक असं होतंय. तर इथं मी सगळ्या 2-3 ठिकाणी दोऱ्या बांधून वाळायला टाकलेल्या आहेत, बाहेर आत बाहेर सगळीकडं, शेडमध्ये काही इकडं काही. पण थोडं ऊन पडतंय, थोडा पाऊस येतोय बुरबुर. मग बुरबुर आली की त्या तेवढ्या पुरत्या भिजत्यात पण परत वाळत्यात पण, असं हो राहिलंय. पण आता कधी काढावं एवढ्या आणि कधी परत बाहेर आत करावं त्यांना, त्याच्यामुळं मी काही काढल्याच नाही. तर आता वाळत्यान तशा वाळत्यान, ऊन तर पडतंय मध्ये मध्ये चांगलं. आणि नेमकं जायचं आहे तिसगावला, पण आता तिसगावला गेल्यावर पाऊस नाही आला तर बरं होईल.
तर चला बघा, मी अशी रेडी झालेली आहे आणि आज चाललो आहे तिसगावला, कारण आता तुम्हाला तर माहीतच आहे महालक्ष्मीचा सण जवळ आलेला आहे. त्याच्यामुळं हळूहळू हळूहळू एक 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 आता आणावं लागतंय काही काही. तर आता बघू तिथं गेल्यावर नेमकं चाललो आहे एक प्लॅन घेऊन काय आणायचं आहे ते, पण तिथे गेल्यावर बघू आता काय आणायचं आहे. तर आता जाऊन येतो अगोदर. ऊन पडलंय भारी बाहेर मस्त, पण परत इथं कपडे वाळू घातलेले, त्याच्यामुळं पावसाच्या धास्तीमुळं लवकर जाऊन लवकर मागं यायची गडबड पण चाललेली आहे. आता कितीक वेळ सापडतोय थांबायला, कितीक वेळ नाही काय माहीत नाही, पण जेवढं लवकर होईल तेवढं लवकर उरकून पटकन माघारी यावं लागेल. तर चला मग ब्लॉगला तसं कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. तर जाऊन येते आणि मग दाखवते तुम्हाला, कारण तिथं तर कॅमेरा धरायला कोणी सोबत नसतं, एकटीच असते, मीच कॅमेरा धरायचा, मीच खरेदी करायची. त्याच्यामुळं मग नको म्हणलं, म्हणजे झालं तर घेईन, थोडंफार, आणि नाही झालं तर नाही घ्यायचे एखाद्या वेळेस तिथलं खरेदी करताना. तर आता नेमकं घाई पण आहे ना, जायचं आणि मागं यायचं हे कपड्यांसाठी. वरती पण वाळू घातले तर पाऊस जर आला ना तर एवढे सगळे जर भिजले ना तर लय अवघड होईल, कारण हे कुठं टाकायचे एवढे मग असं होईल. तर चला मग.
आणि दुकानात आले तर दुकानात साड्या दाखवायला किंवा आपल्याला काय घ्यायची वस्तू ते बघायला इथं कुणी दाखवायला नव्हतं, कारण दुपारचा टाईम होता, जेवणाचा टाईम होता, वर्कर जेवण्यासाठी गेलेले होते. तर माझं तेवढ्यात तिथं शूट घ्यायचं काम चाललं आहे, कारण एकच मुलगा उभा होता तिथं, तर तो नाही दाखविणार मला, कारण मी त्या मालकिनीला बोलवत होते तुम्ही या म्हणून, तर मग त्या येऊ राहिल्या तर आता इथं दाखवायला.
तर चला आलो खरेदी करून तिसगाववरून. सध्या तर नुसतं काय म्हणतात ना, आता या 7-8 दिवस नुसतं आणायचं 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 डोक्यात राहील. तर आलोय आत्ताच. अजून आता ह्यो राडा सकाळी काढलेला तुम्ही तर बघितलंच, आता सगळं आवरायचं आहे परत. आताशी सुरुवात केलेली आहे आवरायला, आता हळूहळू हळूहळू सगळं उरकता उरकताय ना 2-3 दिवस कोण जाते आणि तेच कळणार नाही.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आजचं ब्लॉगला सुरुवात खूपच उशीर झालेला आहे, कारण आत्ता वाजले तर 4. तर आज भरपूर असं काम होतं, सगळ्यांनाच माहिती आहे गौरी गणपती, गौरी बसायच्या असल्यावर किती काम असतं घरात. तर ते सगळं काम आवरलं आणि तेजगावला पण जाऊन आलो आणि नंतर इकडं आलो होतो, म्हणजे शेळ्यांना तर सोडावंच लागतं रोज, तर मग सोडल्या शेळ्या, पण दिवसभर शूट करायला बनलं नाही, मला टाईम भेटला नाही. तर म्हणलं चला आता तुमच्याशी थोडेसे गप्पा मारू आणि दाखवू. तर बघा वरून थोडासा पाऊस येतोय, मोबाईलवर पण पाणी पडू राहिले उली उली थेंब थेंब, पण मी तसंच ब्लॉग घेऊ राहिले. आणि यांना सोडले तर ह्या बघा किती चरू राहिल्यात कशा मन लावून, कारण त्यांचा ह्यो आता टायमिंगच झालेला आहे रोजचा. सोडलं की त्या 1 तास 2 तास 5:30 वाजेपर्यंत व्यवस्थित चरत्यात, मग 6च्या नंतर त्या थोड्याशा येड्यावानी करतात, कारण त्यांना घरी जायचं असतं. मग त्या तास दीड तासातच खात्यात भरपूर. तर तुम्हाला हा 2 दिवसाचा एकत्र ब्लॉग येतोय, कारण काल गेलते मी तिसगावला आणि त्याला, आणि घरातले कपडे ते धुतलेले पण तुम्हाला कालच्याच ब्लॉगमध्ये दाखवले. पण आज
घरात थोडंसं तुम्ही तर बघितलंच पाठीमागं ब्लॉकमध्ये तर आपण प्लास्टर केलेलं. तर प्लास्टर केल्यानंतर कलर द्यायचा राहूनच गेला, कारण फरशी राहिली ना खाली टाकायची. तर मग फरशीचं मागं पडलं, नंतर टाकू म्हणलं, तर राहून गेलं काही कारणास्तव. तर जाऊ द्या, नाही आत्ता झाली तर पुढच्या वर्षी तर पोत होणार आहे क्लिअर. पण मग आता सध्या तर त्याला थोडं प्लास्टर केल्यामुळं मग आतून सनला पांढरा व्हाईट व्हाईट दिसत होतं घरात. तर म्हणलं गौरी यायच्यात, म्हणलं रे व्हाईट व्हाईट नाही एवढं व्यवस्थित दिसायचं, म्हणून मग मी साधाच कलर आणला आणि स्वतःच घरी दिला आहे. तर तुम्हाला तो पण दाखवीन मी घरी गेल्यावर. आत्ता काही मला वेळच भेटला नाही ते ब्लॉग घ्यायला, आणि मी कॅमेरा धरायला कुणी नसल्यामुळं, मी एकटीच असल्यामुळं नाही जमत काम करताना पण शूट घ्यायला. त्याच्यामुळं काही मी शूट केलं नाही. तर म्हणलं चला आता सगळं आवरलं आहे, तर दाखवतो मला कसा कलर दिला आहे तर. आणि कलर ऑइल पेंट नाही दिला, कारण ऑइल पेंट फरशी बसवल्याच्या नंतर देणार आहे. सध्या तर साधाच कलर मारला आहे, त्याच्यामुळंच मी स्वतः घरी दिला, कारण ऑइल पेंट कलर आपल्याला नाही मारता येणार, त्याला पेंटिंगवालाच लागणार आहे, कलर देणारेच तेच बोलावं लागते. तर त्याच्यामुळं मग मी साधा कलर आणला आणि साधा कलरच स्वतः घरी दिला. तर तेच रोज उली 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 चाललं आहे आता आवरायचं. तर अजून बरंचसं लई काम पडलं आहे आवरायचं, पण आता जसं होईन तसं हळूहळू अजून भरपूर 2-4 दिवस आहेत आवरायला. तर बघू तर कसं होईन आता, आहे का नाही, पुढं जसं जसं होईन आणि जसं जसं शूट घेता येईन तसं तसं तुमच्याशी शेअर करायचे प्रयत्न तर मी करणारच आहे. तर तुम्हाला पण ब्लॉगद्वारे बघायला भेटन माझ्या गौरी मागच्या वर्षीच्या. मागच्या वर्षी प्लास्टर नव्हतं घराला, काय नव्हतं, तरी पण हे केल्या होत्या. पण म्हणजे बसावं तर लागतातच त्या, पण नव्या घरातच बसवल्या होत्या. तर यंदा मग थोडीशी केली तयारी. तर आता कशा दिसत्यान काय ते तुम्हाला पुढं ब्लॉगमध्ये दिसनच, कारण ह्या ब्लॉगमध्ये नाही, अजून 2-3 दिवस टाईम आहे. तर रोजचं उली उली जसं होईन तसं शूट करून मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. एकीकडं बसलं का त्या एकीकडं पळतात बरं का, या एकीकडं खाली बसलं का त्यांना वाटतं माझ्यावर आमच्यावर लक्षच नाही, त्या लगेच एकीकडून पळतात. जवळच ऊस आहे तर ऊसात जातात. मग खाली नदीला एवढं खायला आहे समोरच, तुम्ही तर बघितलंच, पण तिथं न खाता त्या इकडं ऊसात पळतात, मग त्याच्यामुळं इकडून बसावं लागतंय. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मला असं वाटतंय हा ब्लॉग खूप मोठा झाला आहे, तर कलर दिलेला हा तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटन. तर आजचा ब्लॉग आपण इथंच थांबू. तर चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. ब्लॉगला लाईक केलं नसलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.